matheran गिरिस्थान नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक आठमधून नगरसेवक पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून दिनेश रमेश सुतार हे रिंगणात उतरले आहेत. ते सन दोन हजार सहामध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांच्या या कार्यकाळात विरोधी बाकावर असताना त्यांनी प्रभाग क्रमांक आठमधील सुसज्ज क्ले ब्लॉकचे रस्ते, चौकाचौकात आणि रहिवाशी वस्तीतील निर्जन ठिकाणी विद्युत व्यवस्था, तसेच दुरावस्थेतील शौचालयाचे नूतनीकरण, पाण्याची व्यवस्था, संत रोहिदास नगर व पंचवटी नगरला जोडणाऱ्या रामसेतू पुलाची बांधणी, दशक्रिया विधीसाठी शेड, अश्वपालांना भेडसावणारे समस्यांपैकी पाण्याची व्यवस्था, शेड, विद्युत समस्यांचे निवारण केले आहे. सन दोन हजार आठमध्ये शिक्षण सभापती पदी कार्यरत असताना माथेरानच्या शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी अनेक उपक्रम हाती घेतले. matheran नगर परिषदेत प्राथमिक शाळेतील नवीन इमारत, ई लर्निंग वर्ग, संगणक कक्ष, विज्ञान प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांच्या गणवेश बदल, पालक व शिक्षक समितीची स्थापना तसेच नगर परिषदेत शाळेचा दर्जा उंचावण्यात आला. त्याचबरोबर matheran शहरातील सरस्वती विद्या मंदिर तसेच सेंट झेवियर हायस्कूल, अंगणवाडी व मुस्लिम मोहल्ल्यातील उर्दू शाळा असलेल्या मदरसातील विद्यार्थ्यांना देखील वेगवेगळ्या उपक्रमातून प्रोत्साहन देण्याचे काम एक शिक्षण सभापती म्हणून प्रामाणिकपणे त्यांनी केले आहे. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी दळणवळणाचा प्रश्न भेडसावत असताना नवीन मिनी बस करतात उभारण्यात आलेले आंदोलन असेल किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण वाढती वाढीव स्लब पद्धतीने कर आकारणी विरोधात उपोषण असेल, पनवेल धोराणी मार्ग श्रमदान असेल, स्वयंरोजगार मेळावा, रक्तदान शिबिर, इलेव्हन स्टार क्रिकेट संघाच्या माध्यमातून कर्णधार राजेश पार्टे व संघ संघर्षाच्या सहकार्याने माथेरानमधील कर्तृत्ववान व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक तसेच खेळाडूंचा व विद्यार्थ्यांचा सन्मान करत क्रीडा क्षेत्रात खेळाडूंना देखील प्रोत्साहन देण्याचे प्रामाणिक काम केले आहे. त्यानंतर ही सदैव सामाजिक कार्यात अग्रेसर राहत रात्री अपरात्री कोणालाही आरोग्य समस्या निर्माण झाली तर निसंकोचपणे मदतीला धावून जाणे, एवढेच नाही तर मध्यंतरी आलेले तौक्ते चक्रीवादळात क्षतिग्रस्त झालेल्या घराच्या डागडुजीकरता पीडित नागरिकांना पत्रकारितेच्या माध्यमातून स्वतःच्या खिशातून रुपये पाच हजार वैयक्तिक मदत करणे, तसेच कामगार वर्गाला संरक्षण व आपले गाव पर्यटन असल्यामुळे सुशिक्षित बेज बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीने रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या सर्वसामान्य युवकांना व महिला वर्गांना संरक्षण देण्याचे काम करत असताना सर्वसामान्यावर होणारे अन्यायाविरोधात आजही लढण्याचे काम करीत आहेत. त्यांच्या या कामाच्या पोचपावतीप्रमाणेच त्यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान प्रभाग क्रमांक आठ मधील सुज्ञ मतदारांचा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहेत.